बघूयात पुढील बातमी. बेघर भिकाऱ्यांना भाजी भाकरीचा घास देऊन व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला. इन्साफ फाउंडेशन या सामाजिक संस्थेने हा अनोखा उपक्रम राबवला आहे. सगळीकडे आज प्रेमाचा दिवस म्हणून व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात येत आहे. आपल्या प्रेमाला गुलाब फूल देऊन प्रेम व्यक्त करण्याचा हा दिवस समजला जातो. पण हा प्रेमाचा दिवस सांगलीमध्ये इन्साफ फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. या संस्थेच्या मुलामुलींनी सांगली शहरातील बेघर आणि भिकारी यांच्याबद्दल प्रेम व्यक्त केलं आहे. घरातील भाजी भाकरीचा घास या बेघर आणि भिकारी यांना भरवून हा व्हॅलेंटाईन डे साजरा केला आहे. यावेळी संपूर्ण शहरामध्ये फिरून या संस्थेच्या वतीने भाजी भाकरी देऊन या दिवसानिमित्त गरिबांवरही प्रेम करा असा संदेश देण्याचा अनोखा प्रयत्न केला गेला आहे.
कळलं की जे गरीब गोरगरजू लोक असतात त्यांना ते दान करायचं होतं. मग त्याच्यामुळे ते दिल्यानंतर प्रतिक्रिया बघितली, आजी वगैरे होत्या गरीब, त्यांना बघून थोडंसं वाईट वाटलं. खरं जेव्हा त्यांना आम्ही घास भरवला तेव्हा त्यांचं हास्य बघून आम्हाला समाधान भेटलं. मग व्हॅलेंटाईन डे असं एन्जॉयबल साजरा हा आमचा असा झाला. त्यांना आनंद झालेला, म्हणजे उपाशी पोटी बसलेला होता आजी, त्यांना जेव्हा घास भरवला तेव्हा त्यांना समाधान भेटलं की अन्न भेटलं आपल्या पोटासाठी त्याच्यामुळं. आणि त्यांनी आशीर्वाद पण दिले. मला असं वाटतं की सगळ्याच मुलींनी अशा कामामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं.
त्या ज्यावेळी आजींना आम्ही घास भरवलं त्या आजींचं प्रतिक्रिया बघून आम्हाला एवढा आनंद वाटला की ते आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले. आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही हा उपक्रम करत नाही, तर हा उपक्रम सर्व लोकांनी आपल्या परीने राबवावा हीच आमची इच्छा आहे. आणि हे जे फ्युजन आणि इन्साफ करणं आमची एक म्हणजे सांगण्याची इच्छा आहे की तुम्ही पण आपापल्या परीनं जे ह्या लोकांना अशा लोकांना जे तुम्ही अन्न द्या आणि व्हॅलेंटाईन डे आणि रोटी डे साजरा करा.